रामचंद्राय नमः. घेवनी श्रीराम लक्ष्मण विश्वामित्राला पण दशरथ घाली लोटांगण हर्ष चरण वंदिले.
असो, ऐकणारे सर्व भाविक भक्त यांच्या चरणी नतमस्तक होऊन, रेणुका मातेच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला प्रारंभ. सेवे लागी सेवक झालो तुमच्या, लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्यर. जयांची केली स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे, ते नमस्कारोनी आता. प्रस्तुत प्रसंगी भावार्थ रामायण, या रामायणातील राजा जनकाने स्वयंवराच्या साठी प्रभू रामचंद्राचं त्या ठिकाणी स्वयंवर आहे आणि पाणीग्रहण झालेलं आहे. सीतेने वरमाला अर्पण केलेली आहे रामाला आणि विधियुक्त जे असणारा विवाह समारंभासाठी जनकाने आपल्या दूताला अयोध्या नगरीमध्ये जे असणारा पाठवलेला आहे राजा दशरथाला निमंत्रित करण्यासाठी आणि निमंत्रण देण्यासाठी आलेले आहेत. त्या ठिकाणी जे असणार वशिष्ठ गुरु जे असणारे कुलगुरू आहेत आणि त्याने जे असणार त्यांची मान्यता घेऊन त्या ठिकाणी राजा आपले जे असणारे राहिलेले दोन जे असणारे वर आहेत, म्हणजे पुत्र आहेत भरत शत्रुघ्न आणि यांना जे असणार बरोबर घेऊन त्या ठिकाणी निघण्यासाठी सज्ज झालेले आहे.
आनंदे दशरथ बोलत तुझी धनुर्विद्या समर्थ, तुझे विजयी श्री रघुनाथ, कीर्ती विख्यात तुझे.
या ठिकाणी जे असणार राजा दशरथ जे असणारे आपले कुलगुरु वशिष्ठ मुनी आणि यांची जे असणारी प्रशंसा करू लागलेली आहेत की हे गुरुवर्या, तुमच्या जे असणाऱ्या विद्येच्या प्रभावाने आणि तुमच्या विद्येच्या प्रसादाने जे असणारा राम जो असणारा त्या ठिकाणी विजय प्राप्त करू शकलेला आहे. एवढं तुमचं जे असणारं गुरुत्व श्रेष्ठ आहे आणि तुमच्या विद्येने जे असणारा माझा पुत्र जगाचा चालक मालक प्रभू रामचंद्र आणि हा त्या ठिकाणी विजय संपादन करू शकलेला आहे.
तुझे ताटी केसी अंत, तुझे नि सुबाहू सिघात, तुझी एक कृपे जानकी प्राप्त, तू अति समर्थ ऋषिवर्या.
हे ऋषीवर्या, तुझी एवढी श्रेष्ठत्व आहे कारण आमच्या सूर्यवंशाचा तू आद्य जे असणारा राजगुरु जे असणारा आहे आणि गुरु श्रेष्ठ असला पाहिजे आणि त्याचा शिष्यही सर्वोत्कृष्ट असला पाहिजे. ही गुरु शिष्याची परंपरा आहे. हे गुरुवर्या, हे मुनिवर्या, तुम्ही जे असणारे स्वतः गुरु सुद्धा तितकेच श्रेष्ठ आहेत आणि तुमचा जो असणारा शिष्य म्हणजे राम जे असणारा त्या ठिकाणी ज्ञानी आहे, चतुर आहे. का तर तो जगाचा चालक मालक आहे. त्याच्या सत्तेने सर्व जग जे असणार चालत आहे, त्याच्या सत्तेशिवाय काहीच दुसरं चालत नाही. असा जो असणारा राम आणि तुमच्या जे असणाऱ्यामुळे त्याला जे असणार श्रेष्ठत्व प्राप्त झालेलं आहे. तुमच्यामुळेच त्या ठिकाणी वनामध्ये जी असणारी ताटिका सगळ्याच मार्गरोधन करत होती, तिचा सुद्धा वध रामाने त्या ठिकाणी तुमच्या गुरुमुळे, तुमच्या गुरुत्वामुळे, तुमच्या आज्ञेमुळे किंवा तुमच्या आशीर्वादामुळे ताटिकाचा वध त्या ठिकाणी करू शकलेले आहे.
माझे अत्यंत कृपण पण नेदी म्हणजे राम लक्ष्मण ते तू आणून आपण यश भूषण आपण दिले.
हे मुनिवर्या, मी किती कृपण होतो, कारण त्या ठिकाणी जे असणारे विश्वामित्र ऋषीने मला राम आणि लक्ष्मण मागितले, त्यावेळेस माझ्याकडे उदारत्व निर्माण नाही झालं, मी त्या ठिकाणी कृपणत्वाचा पात्र झालो. का तर मला जे असणारा रामाचा वियोग सहन होत नव्हता, परंतु तुम्ही माझ्यावर जे असणारी कृपा केली आणि तुमच्या कृपा आशीर्वादाने मला तुम्ही जे असणार त्या ठिकाणी विश्वामित्र ऋषीला राम आणि लक्ष्मण द्यायला लावले आणि माझा जो असणारा तुमच्याच कृपेमुळे, तुमच्याच जे असणाऱ्या सांगण्यामुळे मी ऋषीला दिले आणि त्याच्यामुळे जे असणारी रामाची यश कीर्ती सर्व त्रिजगतामध्ये आणि प्रसारित झालेली आहे.
तुझे निज शिष्य पण ती लोकी मिरवलेने आयसिले वविली भूषणे कंठ भरणे शिवासी.
आणि मग त्या ठिकाणी काय तुमच्याच मुळे जे असणार एवढं जे असणारी यश कीर्ती प्राप्त झालेली आहे. नये नये हे श्रेष्ठत्व जे असणार आणि हे तुमच्याच कृपेचा जो असणारा प्रसाद आहे. गुरुवर्या, मुनिवर्या, तुम्ही जे असणार माझं जे असणार या ठिकाणी त्रिजगतामध्ये नाव लौकिक जे असणार केलेलं आहे.
श्रीरामाचे शिष्य पण ती लोकी माझे गुरुत्व वंदनीय श्रीरामे माझे सनात जिने जिने मरणे मज नाही.
आणि मग या ठिकाणी जे असणार का तर शिष्य सुद्धा तेवढा पात्रतेचा
आईसे ऐकता स्तुती तो त्रासोनी बोले विश्वामित्र, रामचंद्र मी पवित्र आहे ब्रह्मी ब्रह्मसूत्र श्रीराम.
आणि मग त्या ठिकाणी जे असणार वसिष्ठाची जी असणारी राजा दशरथाने एवढी जी असणारी प्रशंसा केलेली आहे, त्याच्यावर जे असणार पुन्हा वसिष्ठ गुरु बोलू लागलेले आहेत की राजा, माझ्यामुळे जे असणारा राम मोठा नाही, कारण रामामुळे मी मोठा आहे. का तर तो जे असणारा परब्रह्म स्वरूप जे असणारा भगवान आहे आणि त्याच्यामुळे जे असणार हे सगळं जग जे असणार त्याच्या सत्तेने चालतंय, त्याच्याचमुळे सगळं हे त्रिजगतामध्ये सूत्रता चालते किंवा ते परब्रह्म स्वरूप आहेत आणि त्यांच्यामुळेच मला जे असणार श्रेष्ठत्व आहे, असं त्या ठिकाणी वसिष्ठ गुरु राजा दशरथाला बोलू लागलेले आहे.
श्रीरामाचे शिष्य पण ती लोकी माझे गुरुत्व वंदने, श्रीरामे माझे सनात जिने जिने मराने मज नाही.
हे राजन, या ठिकाणी तू जरी म्हणत असलास की तुमच्यामुळे रामाला श्रेष्ठत्व आहे, हे नाही बाबा. राम हा जगाचा जो असणारा चालक मालक आहे, त्याच्या सत्तेने सगळं चालतंय, त्याच्यामुळेच माझा जरी शिष्य राम असला तरी त्या रामामुळेच माझ्या गुरुत्वाला जे असणार श्रेष्ठत्व आहे. का तर त्याच्याच मुळे सगळं हे माझं जीवन मरण जे आहे ते सफल झालेलं आहे किंवा मला सुद्धा जे असणार एवढा मोठेपणा मिळालेला आहे त्या रामामुळे मिळालेला आहे, असं स्वतः वसिष्ठ गुरु राजा दशरथाला सांगू लागलेले आहे.
पूर्वी यागी मी अनाथ तो श्रीरामे केला सनात, कर्म कर्म करो निघात श्री रघुनाथ तुष्टला.
आणि मग त्या ठिकाणी जे असणार हे सगळं जे असणार करता धरता जो असणारा राम आहे, त्याच्यामुळे कर्म अकर्म जे आहेत ना ते सगळं त्याच्यामुळे जे असणार चुकविल्या जात आहे आणि त्याच्यातून जे असणार मुक्त होण्याचं कार्य या परब्रह्म स्वरूपामुळे आहे. म्हणून मीही जे असणारा रामामुळेच जे असणारा सनात झालेलो आहे.
श्रीराम शिष्यत्वाची नवाई मज देहवंता वंदी विजयी, राम कीर्ती सांगो काही पापान पायी पुनिते.
आणि मग त्या ठिकाणी हे राजा, रामामुळे जे असणार माझं गुरुत्व श्रेष्ठ ठरलेलं आहे. का की जो जे असणारा देहावर असून जो विदेही स्वरूपाला प्राप्त झालेला मिथिला नगरीचा राजा जनक आहे तो सामान्य नाही. आणि त्याने सुद्धा जे असणार ज्याच्या कीर्तीमुळे किंवा ज्याच्या कर्तृत्वामुळे मोठेपणा मिळालेला आहे असा तो जनक जे असणारा तोच या रामाच्या सत्कीर्तीमुळे किंवा पराक्रमामुळे माझं गुरुत्व त्या शिष्यामुळे श्रेष्ठ झालेलो आहे मी.
ज्याचे नि पाय धरती पाषाण त्याचे नि गुरुत्वे मी धन्य, माझेही यज्ञाचे फळ जाणो ब्रह्म परिपूर्ण श्रीराम.
आणि ब्रह्म जो असणारा पूर्ण परब्रह्म जे असणार आहे की ज्यांच्या चरणाने जे असणारा पाषाण उद्धरतात, नोहे नोहे त्याचं रजकण लागल्याच्या नंतर सर्व जगताचा जे असणारा उद्धार करण्याची क्षमता ज्या परब्रह्म स्वरूपामध्ये आहे त्या परब्रह्म स्वरूप प्रभू रामचंद्रामुळे त्या रामामुळे माझं गुरुत्व जे असणार श्रेष्ठ आहे असं वशिष्ठ सांगू लागलेले आहे.
आयसे बोलता विश्वामित्र सुरसिद्ध करी जय जयकार, वर्षती सुमनाचे संभारो प्रेमे विश्वामित्र मूर्छित हे.
आणि जे असणार या ठिकाणी विश्वामित्राचा
दशरथ,
हा
विश्वामित्र आणि दशरथ
तिघाचा संवाद आहे. आणि मग त्या ठिकाणी जे असणार सांगितलं की बाबा मी जे असणार मी त्या ठिकाणी विश्वामित्राने जे असणारे हे दोन पुत्र मागितले त्यावेळेस तुमच्यामुळे जे असणारे हे मी त्या ठिकाणी दिलेले आहेत. असं हे जे असणार तिघाचंही कार्य रामामुळे तिघालाही जे असणार श्रेष्ठत्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.
वशिष्ठ येवनी यातेत विश्वामित्र करी सावचित्त, जे बोलिला सीते इंत्य भूत श्री रघुनाथ प्रब्रह्मा.
आणि मग त्या ठिकाणी जे असणार विश्वामित्र ऋषी जे असणारा संवाद करत असताना मूर्छना त्या ठिकाणी आली आहे का तर हे जे असणार रामाचा जो असणारा प्रताप आहे त्याचा जे असणार कर्तृत्व किंवा जे असणारा पराक्रम वर्णन करताना स्वतः जे असणार विश्वामित्र ऋषीला त्या पराक्रमाची गाथा सांगताना गहीवरून आलं आणि मूर्छना येऊन पडले, मूर्छना सावरली. त्यावेळेस जे असणारे वशिष्ठ मुनी त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि ही जे असणार सर्व कर्तृत्व जे रामाचं आहे तो जे असणारा कसा आहे परब्रह्म स्वरूप आहे. आणि हे सगळं जे असणार या परब्रह्माचं जे असणार कर्तृत्व आहे त्याच्यामुळेच हे आपण सगळेच जे असणारे पुनीत ज्या ठिकाणी झालेलो आहे.
आल्हादे दशरथ उठून आलिंगी श्रीराम लक्ष्मण रत्ने धन धान्य ओवाळून होय चौघेही जाण बैसले.
आणि मग अशा प्रकारे जे असणारा या तिघांचा जो असणारा संवाद झालेला आहे, तिघांनाही जे असणारा आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि राजा दशरथाला एवढा आनंद झालेला आहे का तर माझे चारही पुत्र जे असणारे एकाच वेळेस जे असणाऱ्या या लग्न मंडपामध्ये आता बोहल्यावर चढणार आहेत म्हणून आनंद झाला. आणि आनंदाच्या समयी जे असणार धन धान्य जे असणार त्या ठिकाणी द्रव्य याचकाला देणं हेच त्या आनंदाचा जे असणारा गुण असतो. आणि किंवा आनंद जो असणारा द्विगुणित करायचा असतो. आणि मग सगळं जे असणार वस्त्र अलंकार धन धान्य काय जे असेल ते सर्व याचकाला त्या ठिकाणी आणि वाटप करू लागलेले आहे.
वसिष्ठ विश्वामित्र वचन श्रीराम ब्रह्मा परिपूर्ण तेने जनकाशी आल्हाद पूर्ण करावया लग्न उद्यत.
आणि मग या ठिकाणी जे असणार प्रभू रामचंद्र म्हणजे श्रीराम जो असणारा कोण आहे हे दोन्हीही ऋषी मुनीने जे असणार माहित करून दिलेलं आहे की हे काय सामान्य नाही, अवतारिक जे असणारा प्रभू रामचंद्र आहेत, प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप जो असणारा परमात्मा जो असणारा राम आहे. आणि हा राम जो असणारा आता मी माझी मुलगी जी असणारी सीतादेवी या रामाला म्हणजे परब्रह्म स्वरूपाला अर्पण करणार आहे. हा आनंद जो असणारा राजा जनकाला सुद्धा झालेला आहे. आणि योग्य रीतीने किंवा गडबडीने त्या ठिकाणी लग्नाचा जो असणारा मुहूर्त आणि त्या ठिकाणी साध्य करण्याची तयारी जनक राजा करू लागलेला आहे.
शतानंद पुरोहितासी जनक राणी कुश ध्वजापासी तो धाकटा बंधू आमासी शीघ्र त्यासी आणावे.
आणि मग जे असणारा जनकाने जो असणारा आपला पुरोहित शतानंद नावाचा जो असणार आहे त्या शतानंदाला जो असणारा राजा दशरथाचा मानलेला जो असणारा एक बारका लहान बंधू कुशध्वज नावाचा, आणि त्या कुशध्वज नावाच्या राजाकडे जे असणारा शतानंदाला पाठवलेला आहे आणि कुशध्वजाला बोलवलेला आहे.
कशाना मनग्रीसी राज्य स्थापिले प्रतिष्ठेसी दोघी कन्या आहेत त्यासी लावण्य राशी सुंदरा.
आणि त्या कुशध्वज नावाच्या राजाला जे असणार राजा दशरथ म्हणू लागलेला आहे की मी इथं एक जे असणार त्याला एक राज्य नगरी जे असणारी राज्य करण्यासाठी स्थापन करून दिलेले आहे. तोही जे असणारा सुंदर प्रकारचा त्या ठिकाणी तो राज्य करीत आहे. आणि त्यालाही दोन जे असणाऱ्या सुलक्षणी जे असणाऱ्या दोन कन्या त्या ठिकाणी आहेत.
सोला गेस बंधू रघुनंदना दोघी द्यावे भरत शत्रुघ्न या लागी त्यासी शीघ्र आणा, लग्नी सुलग्न साधावया.
आणि जशा प्रकारे जे असणाऱ्या राजा जनकाच्या दोन जे असणाऱ्या कन्या आहेत, एक सीतादेवी आणि एक जे असणारी उर्मिला, ही रामाला आणि लक्ष्मणाला जे अर्पण करायचे आहे, तशाच प्रकारे जे असणारे भरत आणि शत्रुघ्न दोन जे असणारे राजकुमार आहेत, त्यांना जे असणारे त्या जनकाचा जो असणारा बंधू कुशध्वज आहे, मग उलट झालं मग अशी, त्या जनकाचा जो असणारा बंधू कुशध्वज आहे आणि त्यालाही जे असणाऱ्या दोन कन्या आहेत, त्यालाही लवकर या ठिकाणी बोलवा आणि त्याच्या दोन जे असणाऱ्या कन्या आहेत त्या भरताला एक आणि शत्रुघ्नाला अर्पण करण्यासाठी लवकरात लवकर या लग्न मंडपामध्ये आमंत्रित करा.
ऐकोनी जनकाच्या कारण शीघ्र कुशध्वजाला पण यासी करोनी नमन आलिंगन दिदले.
आणि आपल्या बंधूचं म्हणजे जनकाचं जे असणारं निमंत्रण आहे हे मान्य केलेलं आहे. आणि लागलीच या ठिकाणी जो असणारा कुशध्वज राजा सर्वांसह जे असणारा लग्न मंडपामध्ये आलेला आहे आणि लग्न मंडपामध्ये येऊन नम्रपणे जे असणार कुशध्वजाने जनक राजाला जे असणार नमस्कार या ठिकाणी केलेला आहे.
जनक सभा सावकाशी मूळ धाडिले दशरथासी वेगी बोलावणी त्यासी लग्न दिवसासी नेमावया.
आणि इकडे जे असणार कुशध्वजाला निमंत्रित केलेलं आहे. कुशध्वज जे असणारा आपल्या कन्या सहित परिवारासहित या मिथिलेचा जे असणारा लग्न मंडप जो असणारा उभारलेला आहे, या लग्न मंडपामध्ये त्याला निमंत्रित केलेलं आहे. तर दुसरीकडे जे असणार अयोध्येमध्ये राजा दशरथालाही मुलं पाठवलेलं आहे आणि त्यांनाही घेऊन लवकरात लवकर त्या ठिकाणी येऊ लागलेले आहे.
दशरथाला ऋषी मेळी वसिष्ठ वामदेवराया जवळी कश्यप कात्यायन जाबाले तपोबळी मार्कंडे.
जवळी आणि त्या ठिकाणी राजा दशरथ सुद्धा जे असणार मिथिलेमध्ये जे असणार पदार्पण झालेलं आहे आणि ऋषीच्या जे असणाऱ्या मेळ्यामध्ये राजा दशरथ आलेले आहेत. त्या ठिकाणी जे असणारे मोठमोठे जे असणारे श्रेष्ठ सप्त ऋषीपैकी जे असणार जाबाले आहेत, कश्यप आहेत, मार्कंडेय आहेत, असे मोठमोठे जे असणारे तपोनिधी आणि त्या ठिकाणी ऋषीमुनी आहेत आणि त्या ऋषीमुनीच्या समुदायामध्ये राजा दशरथ येऊन पोहोचलेले आहेत.
आले सखे सुजन जनक दिदला सन्मान, अवघे बैसविले सावधान लग्नादीन नेमावया.
सन्मान नेमावया.
या ठिकाणी राजा दशरथाने जे असणार योग्य पद्धतीने ज्यांचा जशा प्रकारचा अधिकार आहे त्या अधिकाराप्रमाणे सर्वांना आसनाची व्यवस्था त्या ठिकाणी त्या लग्न मंडपामध्ये स्वतः राजा दशरथाने आणि ऋषी मुनीला बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
विवाह करावया सत्कुळी, दोही वंशाची वंशावळी शोधोनी पाहावी समोळी, ऋषी सकाळी नेमिले.
वळी नेमिले. मग या ठिकाणी जे असणारा आता विधियुक्त जे असणार लग्न विधी जे असणारा साकारायचा आहे आणि मग त्याच्यामुळे जे असणार, कारण दोन्हीही कुळ जे असणारे त्या ठिकाणी तपासल्या जातात. आता नाही राहिली प्रथा, पण जुन्या काळामध्ये आणखीही काही लोक गोत्र जे असणार स्वकुळ किती कशा प्रकारची उच्चता आहे हे सगळं पाहूनच जे असणार सोयरीक त्या ठिकाणी जमवल्या जाते. आता मुलीचं प्रमाण कमी झालंय, त्याच्यामुळे आता लय एवढं बघून जमत नाही मुलाच्या बापाला. आता पहिलं काही काळ मुलींचा तुटवडा म्हणजे मुलाचा होता, मग त्यावेळेस मुलीचे वडील तरीही सगळं बघायचे आणि नाही मिळालं तरी एक नाही दुसरा, दुसरा नाही तिसरा, त्याला 10 जास्त देऊन का व्हायना पण कुळ शोधित होते. पण आता मुलाच्या बापावर एवढी पाळी आली, पैसे देऊन सुद्धा तो नाहीच म्हणतोय, त्याच्यामुळं कुळ तपासायची गरज राहिलेली नाही. पण इथं दोन्हीही कुळ, कारण त्या ठिकाणी दोन्हीही बाजूचे जे असणारे उच्च अधिकारी जे असणारे राजे होते आणि राजा महाराजे म्हणलं की त्यांच्याकडे जे असणारे पुराणिक असायचे, भाट असायचे आणि मग त्या पुराणिकाने जे असणार आपापली वंशाची जे असणारी वंशावळी जतन केलेली होते, म्हणून दोन्हीही कुळाचे जे असणारी वंशावळी तपासू लागलेली आहे.
वराचे कुळ समस्त सांगावया वसिष्ठ कुळ दैवत, तेने सांगावा अत्यंत इंत्यभूत रविवंश.
आणि मग जे असणार सूर्यवंशाचा जे असणारा त्या ठिकाणी वंशावली सांगण्यासाठी कुलगुरु जे असणारे वशिष्ठ महाराज होते. मग पहिलं जे असणाऱ्या मनूपासून ते प्रभू रामचंद्राचे वडील जे असणारे राजा दशरथ इथपर्यंत जे असणाऱ्या सूर्यवंशाचे जे असणारे कुलगुरु जे असणारे वंशज गुरु जे होते ते वशिष्ठ मुनीच होते पहिल्यापासून. आणि मग त्या जे असणारे स्वतः त्यांचे जे असणारे कुल जे असणार ते वंशावळी सांगण्यासाठी समर्थ आहेत. तर इकडं जे असणारा चंद्रवंश आहे हा रवी सूर्यवंश आहे आणि इकडं जे असणारा जनकाचा चंद्रवंश आहे आणि मग त्यांचा पुराणिक जे असणारा शतानंद आहे आणि त्यांचा ते सांगू लागलेले आहे.
ऐकोनी ऋषीचे उत्तर वसिष्ठ केला नमस्कार, ऐका सूर्यवंशीचा विस्तार अति पवित्र भूपती.
आणि मग जे असणार स्वतः कुलगुरु वशिष्ठ त्या राजा विवाह समारंभाच्या जे असणारे सगळे राजे महाराजे बसलेले आहेत, सगळे ऋषी मुनी बसलेले आहेत आणि त्यांच्या समोर जे असणारे उठलेले आहेत आणि प्रणिपात म्हणजे नमस्कार सगळ्या राजे महाराजाला सन्मान द्यावा लागतो. वशिष्ठ गुरूंचा अधिकार का सामान्य होता का? पण मोठं जरी असलं तरी समोरच्याचा जी सभा बसलेली आहे आणि त्या सभेच्या मध्ये नम्रता असणं आवश्यक आहे. याच्यामुळं ग्रंथ जे असणारे ऐकायचे वाचायचे, मोठा जरी असला तरी तो कसा नम्र झाला याची शिकवण जी असणारी आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाली पाहिजे. त्याच्यामुळं जे असणारे हे ग्रंथ आहेत. आणि मग वशिष्ठ ऋषी सगळ्या पुढे जे असणार नतमस्तक झालेले आहेत आणि सूर्यवंशाची जी असणारी वंशावळी सांगण्यास सुरुवात करू लागलेली आहे.
सूर्यवंशाची ख्याती महापातकी मुक्त होते, एक एक चक्रवर्ती त्रिजगती भूषण.
आणि मग सूर्यवंशाची जी असणारी एवढी अगाध जी असणारी कीर्ती आहे की त्यांच्या त्या कीर्तीने किंवा त्यांच्या नाम घेतल्याच्या नंतर कितीही पातक जरी असले तरी ते नाश करण्याची जी असणारी क्षमता त्या सूर्यवंशाच्या कुळामध्ये आहे. आणि तिन्ही जगामध्ये जे असणारी ख्याती ज्यांनी केलेली आहे किंवा आपला प्रताप जो असणारा काय आहे, एकापेक्षा एक जे असणारे महान महान जे असणारे राजे या सूर्यवंशामध्ये निर्माण झालेले आहेत. अनेक वेळेस जे असणारे अयोध्या नगरी पूर्ण जे असणारे वैकुंठाला नेण्याचं सामर्थ्य त्या ठिकाणी जे असणार, एका एका व्रताने जे असणार, एका एकाने आपली आपली नगरी पूर्ण जे असणारे आणि वैकुंठाला नेलेले आहे. असे अगाध जे असणाऱ्या कीर्तीचे राजे जे असणारे सूर्यवंशामध्ये झालेले आहेत.
सूर्याचा मुख्य मनुपुत्र मनुचा इक्ष्वाकु पवित्र, ते न्यावे त्या मुक्त क्षेत्र केले नगर निजवासा.
आणि जो असणारा सूर्याचा जो असणारा पहिला जो असणारा मनु, मनुचा जो असणारा इक्ष्वाकू, हे जे असणारे महान प्रतापी आहेत आणि याने जे असणारी अयोध्या नगरी मुक्त केली आणि वैकुंठापर्यंत जे असणारे आणि नगरी वैकुंठाला नेण्याचं जे असणार कार्य या ठिकाणी जे असणार या सूर्यवंशाच्या राजांनी केलेले आहे. असे जे असणारे सूर्यापासून मनु, मनुपासून इक्ष्वाकू अशी जी असणारी सूर्यवंशाची जी असणारी वंशावळी आणि वशिष्ठ गुरु सांगू लागले आहेत.
या लागी सूर्यवंशी झाला म्हणते इक्ष्वाकु नंदन, मनवया हेची कारण पदव्याख्यान याची स्थिती.
आणि जे असणारा इक्ष्वाकूचा जो असणारा मुलगा पुढे आणि त्याच्यामुळे ही जे असणार विशेष जे असणार प्रत्येकाचं जे असणार कार्य श्रेष्ठ आहे आणि त्याच्यामुळे सूर्यवंशाची कीर्ती जी असणारी त्रिजगतामध्ये जी असणारी फैलावलेली आहे. असे एकशे बडकर एक जे असणारे आणि राजे त्या ठिकाणी निर्माण झालेले आहे.
येची वंशी प्रतु चक्रवर्ती रसाता जाता स्थिती प्रतुने धरिले आत्मशक्ती प्रतवी म्हणती त्याच्यानी.
आणि मग तिथं पुढं जे असणारा प्रथू नावाचा जो असणारा राजा आहे, ही पृथ्वी जी असणारी रसातळाला जाऊ लागलेली ज्या वेळेस होती, त्याने जे असणारे आपल्या स्वकर्तृत्वाने ही रसातळाला जाणारी जी असणारी पृथ्वी जी असणारे तिचं रक्षण केलं आणि पृथ्वीने रक्षण केलं, त्याच्यामुळे जे असणार हिला पृथ्वी असं जे असणार नाव त्या ठिकाणी निर्माण झालं. असं स्वतःच्या कर्तृत्वाने स्वकर्तृत्व निर्माण केल्याच्या नंतर त्याचं नाव जे असणार आणि जगतामध्ये निर्माण होत असतं. अशी ही वंशाची परंपरा आहे.
तेने केले पृथ्वीची दोहन सुखी केले सकळ जन पूजा भक्तीने पावन पूर्ण अनर्घ रत्ना सूर्यवंशी.
आणि मग त्या ठिकाणी जे असणार त्या पृथ्वीने जे असणार या पृथ्वीचं जे असणार रक्षण केलं, तिचं मंथन केलं आणि या पृथ्वीवर जे असणारे सर्वांना जे असणार सुख निर्माण झालं आणि सगळे जे असणारे सन्मार्गाला भक्ती मार्गाला जे असणारे जन लावले, लोक लावले आणि त्याच्यामुळे जे असणार प्रताप निर्माण झाला. भक्ती मार्गाने गेलं की सगळ्यांना जे असणार आनंद प्राप्त होतो, परमानंद, नुसता आनंद नाही परमानंद जो असणारा प्राप्त जात होतो. आणि त्याच्यामुळे जे असणारे हे राजे एकापेक्षा एक जे असणारे श्रेष्ठ आहेत. अशी ही सूर्यवंशाची आणि वंशावळी आहे.
येच वंशी उत्तान चरण त्याचा पुत्र ध्रुव जाण बाळपण देव सुप्रसन्न करोनी आपण आधार झाला.
आणि याच सूर्यवंशामध्ये जे असणारा उत्तानपद नावाचा जो असणारा राजा निर्माण झाला. उत्तानपाद नावाचा राजाला जो असणारा दोन पुत्र, दोन राण्या होत्या, एक रुची आणि एक जे असणारी सुरुची. आणि मग त्या ठिकाणी तो जे असणारा नावडतीचा जो असणारा ध्रुव बाळ होता आणि ध्रुव बाळाला जे असणार या ठिकाणी आपल्या पित्याच्या मांडीवर जे असणार बसण्याची इच्छा निर्माण झाली. आणि एके दिवशी जे असणारे उत्तानपाद राजा मांडीवर जे असणारे बसले पण हा जो असणारा ध्रुव आवडतीचा होता, सुनीती आणि सुरुची. हा सुनीतीचा जरी असला तरी सुरुची तिची गोडी होती. आता कुणाला बी सुरुची आवडती, सुनीती कुणाला आवडती, नीती कोणाला आवडत नाही. आता सगळ्याला रुची आवडती, गोडच आवडत आहे सगळ्याला चांगल्या प्रकारे, पण सुनीती आवडायला पाहिजे का तर जीवनाचा त्या ठिकाणी उद्धार करते. आणि मग म्हणले हे आवडतीच आहे. सुरुची आली, ओढलं मांडीवरून खाली पडला ध्रुव, आपल्या सुनीतीकडे गेला, रडू लागला. का रडू लागला बाळा? सांगितलं माझ्या ताताच्या म्हणजे पप्पाच्या मांडीवर बसायची इच्छा झाली, पण माझी मम्मी आली, तिने मला खाली ओढलं, म्हणून मला दुःख झालं, म्हणून मी रडू लागलेलो आहे. काही हरकत नाही बाळा, जा म्हणले जंगलामध्ये, तुला जे असणारा कोणीतरी तिथं मिळल आणि मग तिथं देवाला जाऊन माग की मला माझ्या पित्याची मांडी पाहिजे म्हणून. मग जो असणारा ध्रुव बाळ लहान होता, जंगलात गेला. आता बारक्या 6 वर्षाच्या बाळाला काय कळणार, गेला. पण जे असणारा उद्धार व्हायचा असल्यावर किंवा भाग्याचा उदय ज्या वेळेस जीवनामध्ये प्राप्त होत असतो त्यावेळेस कुणीतरी मिळत असतो. आणि मग नारदासारखा सद्गुरू त्या ठिकाणी निर्माण झाला आणि एक मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि मग तो जे असणारा मंत्र उच्चारला, प्रत्यक्ष भगवंताने स्वरूप धारण केलं विष्णू भगवंताने आणि ध्रुव बाळाला भेट दिली. आणि मग त्याने सांगितलं मला आडळपद किंवा मांडी पाहिजे. अरे या मास्की मांडी काय कामाची म्हणले, अक्षयपद देऊन टाकतो. म्हणून आडळपद जे असणार ध्रुव बाळाला दिलं. अशी ही सूर्यवंशाची ख्याती आहे. चला.
येऊनी द्वारे न जन्मता, पित्याचे कुशी जन्म पावता, परिमरोने दीच निजनाता, तो मांधाता रविवंशी.
आणि अशाच प्रकारचा जो असणारा मांधाता नावाचा जो असणारा पुत्र जो आहे की जो आपल्या आईच्या जो असणारा योनीतून मग गर्भातून जे असणारा ज्याचा जन्म नाही असा जो मांधाता. आता मांधाताचं जे असणार काय लय श्रेष्ठपण आहे, त्याचं उत्तरकांडामध्ये पुन्हा कथा आलेली आहे मांधाता नावाच्या राजाची. आणि तो सुद्धा या सूर्यवंशातला महान जो असणारा आणि राजा होऊन गेलेला आहे. अशी ही प्रत्येक राजाची सूर्यवंशामध्ये जी असणारी कीर्ती आहे आणि ही वंशावळी वशिष्ठ गुरु सांगू लागलेले आहे.